कदंबाचं झाड किंवा फळ कधी बघितलं का? हे खूप दीर्घायुष्य असतं आणि याला येणारी फळं ही खूप आरोग्याला महत्त्वाची असतात. आम्ही आत्ताच कदंबाची काही फळं काढलेले आहेत. फळं तुमच्या ओळखीची असतील. आपल्याकडे याला नीव असं म्हणतात. हे फळ खाण्यायोग्य असून हे थोडं आंबट गोड असं लागतं. पक्षी, वटवाघूळ ह्याच्यावर खूप अट्रॅक्टिव्ह होतात. आयुर्वेदिक सेंटरमध्ये नीवच्या झाडाचा व फळांचा उपयोग करून काही औषधं बनवली गेली आहेत, जी की आपल्या अंगावर येणारं पुरळ, खाज यांवर उपयोगी आहेत. या फळांचा रोज सेवन केल्याने डोळ्यांच्या प्रॉब्लेमवर योग्य तो सोल्युशन भेटतो. रोजच्या फळांच्या आहारात जर तुम्ही नीवचं एक फळ खाताय तर तुमचा चष्माही दूर होईल. हे झाड कृष्णाचं आवडतं झाड असंही मानलं जातं. असं मानलं जातं, पाऊस सुरू झाल्यानंतर ढगांचा कडकडाट झाल्यावर या झाडाला फळं यायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता, आपण नुकतेच ही फळं काढलेली आहेत निऊची, जे की एक कच्चा आहे आणि दोन आपण पिकलेली फळं काढलेली आहेत. ही फळ आकाराने अजूनही मोठी होऊ शकतात.